Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
धैर्यशील माने यांना निवडून आणण्यासाठी जीवाचे रान करा; भाजपा जैन प्रकोष्ठ प्रदेश अध्यक्ष संदीप भंडारी. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपा पुरस्कृत शिवसेना उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचाराच्या निमित्ताने भाजपा जैन प्रकोष्ठचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष श्री संदीप भंडारी यांचे इचलकरंजी शिवतीर्थ येथे आनंद युवा मंच संचलित आनंद गुरु मोफत चपाती भाजी केंद्रावर आगमन झाले. यावेळी त्यांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर भाजपा जैन प्रकोष्ठ प्रदेश सचिव तथा इचलकरंजी लोकसभा समन्वयक श्री प्रीतम प्रकाश बोरा यांच्या निवासस्थानी बोरा परिवारातर्फे संदीपजी भंडारी यांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर इचलकरंजी भाजपा जैन प्रकोष्ठ विधानसभा समन्वयक अभय बाबेल यांच्या निवासस्थानी कार्यकर्त्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीसाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून भाजपा जैन प्रकोष्ठचे प्रदेशाध्यक्ष संदीप भंडारी उपस्थित होते. यावेळी बोलताना ते म्हणाले, भाजपा पुरस्कृत शिवसेना उमेदवार धैर्यशील माने यांच्या धनुष्यबाण या चिन्हावर बटन दाबून नरेंद्र मोदींचे हात बळकट करण्यासाठी, आपले भविष्य उज्ज्वल करण्यासाठी तसेच भारताचा दबदबा संपूर्ण जगात वाढवण्यासाठी व ब्रिटिशकालीन अनावश्यक कायदे काढण्यासाठी सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी मोदींना पुन्हा पंतप्रधानपदी बसवण्यासाठी सर्वांनी मिळून प्रयत्न करूया असे सांगितले. यावेळी भाजपा जैन प्रकोष्ठ प्रदेश युवा समन्वयक मेघ गांधी, कोल्हापूर शहर अध्यक्ष प्रितेश कर्नावट, इचलकरंजी भाजपा शहर अध्यक्ष अमृतमामा भोसले, शिवसेना शहराध्यक्ष भाऊसो आवळे, विनोद कांकानी, ओमजी पाटणी, पदम खाबिया, माजी नगरसेवक दिलीप मुत्ता, अशोक सालेचा, बाळकृष्ण तोतला, दीपक पाटील, प्रदीप धुत्रे, प्रकाश बोरा, विलास गांधी, हातकणंगले विधानसभा समन्वयक रविराज उपाध्ये, विकास बनसोडे, आकाश बनसोडे, उत्तमसिंग चव्हाण, कुलदीप चौहान, अजित चोपडा, भरत जोशी, विजय सोनी, संजय गेजगे, बूथ प्रमुख तय्यब गडकर, अशोक शेंडगे, विजय काळे, प्रदीप मळगे, विजय कदम, गोपाल राजपुरोहित, नरेश राजपुरोहित, पृथ्वीसिंगजी चौधरी, सुशील सारडा आदींसह जैन समाजातील मान्यवर तसेच अभय बाबेल व प्रीतम बोरा यांचा संपूर्ण मित्र परिवार तसेच नवनिर्मित नवकार बचत गटाच्या अनेक महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. शेवटी या कार्यक्रमाचे आभार प्रीतम बोरा यांनी मानले.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.